फक्त 5 मिनिटांचा हा छोटासा व्यायाम करा, तुमचे वजन तर कमी होईल, चरबी शून्य होईल. आणि वजन वाढण्यास ज्या कारणीभूत गोष्टी आहे म्हणजे स्ट्रेस असेल, झोपेच्या समस्या असतील, थायरॉइड असेल, हार्मोन अनियंत्रित असेल, बद्धकोष्ठता, पचनसंस्थेचा कमकुवतपणा, या सर्व समस्यांचा नायनाट करेल हा 5 मिनिटांचं ॲक्युप्रेशर थेरपीचा व्यायाम. मंडळी, ॲक्युप्रेशर थेरपी ही कशी आपल्याला वापरायची त्याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिला जो पॉईंट आपल्याला शोधायचा आहे तो स्ट्रेस नियंत्रणासाठी. स्ट्रेसचा ॲक्युप्रेशर पॉईंट कसा शोधायचा आहे पहा. आपला जो अंगठा आहे तो अंगठा आपल्याला तळहाताच्या बाजूनं मध्यभागी या ठिकाणी आपल्याला तो स्ट्रेसचा ॲक्युप्रेशर पॉईंट नोट करायचा आहे. हा स्टिम्युलेट करण्यासाठी आपल्याला पेन्सिल किंवा पेन घ्या, तो जास्त टोकदार नसावा, एक लक्षात घ्या. आणि आपल्याला प्रेसिंग आणि रिलीजिंग या पद्धतीने करायचं नाही, तर काय करायचं, थोडासा प्रेस आपल्याला कंटिन्यू ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला जास्त प्रेस करून आपल्याला कमी जास्त प्रेस त्यात करत राहायचे. असं आपल्याला किती वेळ करायचं आहे तर 30 सेकंदापासून तर 1 मिनिटापर्यंत. मंडळी, स्ट्रेस मॅनेजमेंटसाठी हा जो छोटासा व्यायाम आहे मिनिटाचा तो अत्यंत प्रभावी ठरणार आहे. आणि अर्थातच हे जे समस्या जर तुमची बंद झाली, ही समस्या गायब झाली तर तुमचं वजनसुद्धा नियंत्रणात येणार आहे. दुसरा पॉईंट आपल्याला शोधायचा आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे, जठराग्नी, डायजेस्टिव्ह फायर ज्याला म्हणतो. तो जठराग्नीचा पॉईंट आपल्याला कसा शोधायचा आहे तर तुमच्या हाताचा जो मिडल फिंगर आहे ते आपल्याला बेंड करायचे. अगदी जाग्यावर आपल्याला बेंड करायचं नाही, सहजरित्या नॉर्मल आपल्याला बेंड करायचं आहे आणि तो तळ हातावर ज्या ठिकाणी तो टेकेल त्या ठिकाणी खून करायची आणि तोच पॉईंट आहे जठराग्नी संबंधी. मंडळी, तुम्हाला माहीत असेल की वजन असेल, चरबी असेल, हे ज्या समस्या निर्माण होतात त्याला महत्त्वाचं कारण जर कोणतं असेल तर ते पचनसंस्था कमकुवत असणं. पचनसंस्था आपली चांगली असली पाहिजे. जठराग्नी संबंधीचा हा जो पॉईंट आहे तो आपण शोधला आहे. आता ही पचनसंस्था सुधारण्यासाठी आपल्याला काय करायचं, या पॉईंटवर गोलाकार पेन्सिल किंवा पेनानं असं गोलाकार मसाज करायचं आहे. ओच्या अँटी क्लॉकवाईज आणि क्लॉकवाईज अशा पद्धतीनं 30 सेकंद ते 1 मिनिटापर्यंत आपल्याला हा पॉईंट स्टिम्युलेट करायचा आहे. यानंसुद्धा तुमच्या जठराग्नी संबंधीच्या ज्या समस्या आहेत त्या पूर्णपणे गायब होतील, पचनसंस्था तुमची मजबूत होणार आहे. मंडळी, नंतरचा जो पॉईंट आपल्याला शोधायचा आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. लहान आतड्याचा जो प्रॉब्लेम आहे ते सर्व समस्या गायब करणार आहे. लहान आतड्याचा जो ॲक्युप्रेशर पॉईंट आहे त्यासाठी आपल्याला जी आपली रिंग फिंगर आहे, रिंग फिंगर याच पद्धतीनं आपल्याला बेंड करायचं आहे नॉर्मल पद्धतीनं. आणि बेंड केल्यानंतर तळ हातावर जिथे तो टेकेल त्या ठिकाणी आपल्याला तो पॉईंट नोट करायचा आहे. आणि तिथेसुद्धा तुम्ही काय करायचं आहे तर क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज तुम्हाला पेन किंवा पेन्सिल फिरवायची आहे. एक लक्षात घ्या, पेन पेन्सिल फिरवत असताना टोकदार नको आहे, तो धारदार नको आहे, त्याचा टोक कमी असलेला पाहिजे आणि त्यामुळं आणि अशा पद्धतीनं आपण स्टिम्युलेट करू शकता. तर मंडळी, नंतरचा जो पॉईंट आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. तो आपला आपल्याला 2 पॉईंट शोधायचे आहेत आणि त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर फर्स्ट फिंगर जी आहे आपली ती फर्स्ट फिंगर बेंड करायची, जागेवर बेंड करायची ती. बघा आपण ज्या पद्धतीनं पहिले बोट आपले जे आहेत ते जसे बेंड केले त्या पद्धतीने नाही, फर्स्ट फिंगर जागेवर बेंड करायची, खून करायची. त्याचबरोबर करंगळीसुद्धा तुम्ही जागेवर बेंड करा आणि तिथेसुद्धा पॉईंट नोट करा. अशा पद्धतीने 2 पॉईंट आपल्याला मिळालेले आहेत आता, फर्स्ट फिंगरचा एक आणि करंगळी शेजारी एक. तर हे दोन्ही पॉईंट मोठ्या आतड्यांच्या संबंधीचे पॉईंट आहेत. आता हे सुद्धा तुम्हाला प्रेस आणि रिमूव्ह या पद्धतीनं, कमी प्रेस जास्त प्रेस अशा पद्धतीनं करायचं आहे. तुम्ही clockwise anti clockwise pen pencil फिरू शकता. हा सुद्धा जो स्टिम्युलेशन आहे ते 30 सेकंद ते 1 मिनिट किंवा मॅक्झिमम तुम्ही 2 मिनिटापर्यंत वाढवू शकता. अशा पद्धतीनं आपल्याला हे पॉईंट स्टिम्युलेट करायचे. तर मंडळी हे होते तुमची पचनसंस्था मजबूत करणारे व्यायाम होते. त्याचबरोबर ही जी ॲक्युप्रेशर थेरपी आहे ती ॲक्युप्रेशर थेरपी जर तुम्ही व्यवस्थित केली, अगदी दिवसातला 5 मिनिट किंवा 10 मिनिट वेळ जर दिला तर तुमचं वजन झटपट कमी होणार आहे, चरबी तर तुमची शून्य होईल आणि सर्वात महत्त्वाचं मंडळी तुमच्या मनावरचा जो स्ट्रेस आहे तो सुद्धा गायब होणार आहे. यानं झोपेच्या समस्या गायब होतील, थायरॉईड गायब होईल आणि पचनसंस्था मजबूत होईल. हे अत्यंत महत्त्वाचं आपल्याला फायदा मिळणार आहे. तर मंडळी हा व्यायाम करा आणि आपलं वजन आटोक्यात आणा. धन्यवाद.